संत गाडगेबाबा आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. संत गाडगेबाबा अनेक वेळेला रयत क्रांती, रयत शिक्षण संस्थेतल्या कार्यक्रमाला, कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे. असाच एक कार्यक्रम होता सातारला. कर्मवीर भाऊराव पाटलांना विद्यार्थ्यांनी 1 लाख रुपयापेक्षा जास्त निधी संकलित केलेला होता आणि या कार्यक्रमाचे संत गाडगेबाबा हे प्रमुख पाहुणे होते. गाडगेबाबांची सवय अशी होती की कीर्तनाच्या आधी आणि कीर्तनाच्या नंतर, म्हणजे आपल्या भाषणानंतर ते अचानक गायब व्हायचे. तेव्हा या कार्यक्रमाला गाडगेबाबा शेजारच्या एका उसात जाऊन थांबलेले होते आणि कार्यक्रम सुरू व्हायची वेळ आली तरी गाडगेबाबा सापडत नाही. म्हटल्यावर अण्णांनी वाळवा तालुक्यातल्या आष्टेगावच्या लोखंडे नावाच्या विद्यार्थ्याला असं सांगितलं की तू जाऊन गाडगेबाबांना शोध. हा लोखंडे उसात शिरला, इकडं तिकडं फिरला, पण बराच वेळ त्याला गाडगेबाबा सापडलं. शेवटी एका उसाच्या भोंड्यावरती बसलेले गाडगेबाबा त्यांना दिसले आणि हा ग्रस्त लवकर सापडत नाही म्हणून लोखंडे चिडला होता. लोखंड्यानं आपल्या हातात एक ऊस घेतला आणि ऊसाच्या भोंडावर बसलेल्या गाडगेबाबांच्या पाठीत त्या ऊसाने रट्टा दिला आणि त्याला म्हटलं की तिकडे अण्णा हुडकायला लागलेत आणि तुम्ही इकडं कुठं बसलाय. तेव्हा गाडगेबाबा हे कोणाचंही पाया पडून घेत नसत. पाया पडणाऱ्या माणसाच्या पाठीत ते काठी मारत, पण असं करणाऱ्या गाडगेबाबांच्या पाठीत सुद्धा काठी मारणारा आणि रट्टा देणारा लोखंडे नावाचा विद्यार्थी आपल्या वाळवा तालुक्यातल्या आष्टेगावचा.